बुलढाण्याच्या मेहकर शहरात नगर परिषदेकडून अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात आहे. आतापर्यंत 200हून अधिक लघु व्यावसायिकांची दुकान हटवण्यात आली. शहराचे सौंदर्यीकरण हवेच, पण अनेकांचे संसार मात्र उघड्यावर आले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात सध्या अतिक्रमण हटाव मोहीम जोमात सुरू असून मुख्य रस्त्यावरील अनेक लघु व्यावसायिकांच्या गाड्यांवर नगर परिषदेचा हातोडा पथकाचा घाव पडत आहे. आतापर्यंत 200हून अधिक दुकाने, टपऱ्या, हातगाड्या आणि पत्र्यांचे गाळे हटवले गेले आहेत. नगर परिषद प्रशासनाच्या मते ही कारवाई शहराचे सौंदर्यीकरण करण्यासाठी तसेच रस्त्याची मोकळीक आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी अत्यावश्यक आहे. मात्र या मोहिमेमुळे लघु व्यावसायिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. अनेकांना कोणतीही पूर्वसूचना न देता कारवाई केल्याचा आरोपही या ठिकाणी होत आहे. स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. त्यांचा असा आरोप आहे की प्रशासनाने पर्यायी जागा देण्याऐवजी थेट हातगाड्या व व्यवसाय बंद केल्याने त्यांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान मेहकर नगर परिषद मुख्याधिकारी राम कापरे यांनी स्पष्ट केले की शहर सौंदर्यीकरण ही वेळेची गरज आहे. नियमबाह्य अतिक्रमण काढले जात आहे. योग्य जागेवर पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. प्रशासनाच्या या कारवाईमुळे एकीकडे रस्ते मोकळे झाले असले तरी दुसरीकडे अनेकांची रोजीरोटी संकटात सापडली आहे.
आम्ही नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो, आपण जर शहरातील आता अतिक्रमण काढलं, ते काढताना बऱ्याच जणांचे नुकसान झालेलं आहे. ते नुकसान आमच्यासाठीही योग्य नाही आणि आपल्यासाठी योग्य नाही. तर आम्ही तुम्हाला शहरवासियांना ह्या अशा पद्धतीने आवाहन करू इच्छितो की भविष्यात आपण ही अतिक्रमणित जागेवर कुठलंही बांधकाम करू नये, ज्याद्वारे तुमचं नुकसान होईल. तर आपले नुकसान टाळण्यासाठी व शहराच्या पायाभूत सुविधेला भर घालण्यासाठी आपण शहराला आणि प्रशासनाला सहकार्य करावे.